नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका वीकली बँक निफ्टी निफ्टी सेन्सेक्सच्या चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागच्या सहा आठवड्यापासून मार्केटमध्ये कंटिन्यू बेसिसवर सेलिंग सुरू होतं आणि ह्या सेलिंगला सुरुवात मित्रांनो निफ्टी इंडेक्समध्ये साधारणतः जर बघायचं झालं तर तीस जून दोन हजार पंचवीसला निफ्टी इंडेक्समध्ये पंचवीस हजार सहाशे सत्तरच्या आसपास हाय बनला आणि इथून मार्केटमध्ये रिव्हर्सलला सुरुवात झाली आणि त्यानंतर सलग सहा आठवडे निफ्टी इंडेक्समध्ये सेलिंग आलेलं दिसून येते आणि चार ऑगस्टच्या आठवड्यामध्ये निफ्टी इंडेक्समधलं सेलिंग आता थांबलेलं दिसून येते आणि या आठवड्याचा जर विचार केला तर मार्केटने या ठिकाणी क्लिअरली तुम्हाला पॉझिटिव्ह क्लोजिंग दिलेलं दिसून येते. त्याचबरोबर एक बुलिश इंगल्फिंग कॅन्डलचं फॉर्मेशन जे आहे ते वीकली चार्टवर निफ्टी इंडेक्समध्ये व्हिजिबल असलेलं दिसून येतोय. मित्रांनो, मार्केटमध्ये सेलिंग थांबणं, त्याचबरोबर मार्केटनं सर्वात महत्त्वाचं चोवीस हजार तीनशेच्या आसपास दोन आठवडे टाइम स्पेंड करणं आणि त्यानंतर मार्केटमध्ये थोडंफार हायर साईडला मोमेंटम दिसणं हे एक आपल्यासाठी पॉझिटिव्ह न्यूज असलेली आपण समजू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून foreign institutional investor Indian equity मार्केटमध्ये सातत्यानं सेलिंग करत आहेत आणि त्यांच्या सेलिंगला काउंटर करण्याचं काम डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर त्याचबरोबर रिटेलर देखील करत असलेले तुम्हाला दिसून येतील. पण मित्रांनो, या आठवड्यामध्ये मार्केटसाठी खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी घडल्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट या आठवड्यामध्ये अशी घडली की डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यामध्ये जबरदस्त एक मीटिंग झाली. या मीटिंगमुळे मे बी मार्केटसाठी एक रिलीफ रॅली मिळणार का, हा खूप महत्त्वाचा विषय असणार आहे. त्याचबरोबर पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधानांनी जी एस टीच्या संदर्भात खूप महत्त्वाचं अनाउन्समेंट केलं आणि मला वाटतं की यामुळे देखील मार्केटवर खूप पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि ह्या ज्या दोन गोष्टी महत्त्वाच्या घडल्या, एक जी एस टीच्या संदर्भात आणि दुसऱ्या बाजूला ट्रम्प आणि पुतीन यांच्या संदर्भात जी चर्चा झाली, ह्या दोन पॉझिटिव्ह न्यूज इंडियाच्या फ्रंटवरती आलेल्या आहेत. आणि मला वाटतं की या आठवड्यामध्ये मार्केटसाठी एक चांगला मोमेंटम जर यायचं असेल, त्याचबरोबर आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या इकडे फेस्टिवल सीझन सुरू होतोय, त्यामुळे ओव्हरऑल अर्थव्यवस्थेला एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट आहे आणि त्याच ठिकाणी या दोन मोठ्या पॉझिटिव्ह न्यूज येताना तुम्हाला दिसून आले. भले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांच्यामध्ये जी चर्चा झाली, चर्चा खूप प्रदीर्घ होती, खूप डिटेल विषयावरती चर्चा झाली असं समजतंय, पण एक्झॅक्ट कुठले मुद्दे चर्चेला घेण्यात आले होते या संदर्भातला कुठलाही क्यू अजूनपर्यंत बाहेर आलेला नाही. पण मित्रांनो, अलास्कामध्ये ही जी बैठक झाली जवळपास तीन तासाची, यामध्ये युद्ध, युक्रेनचं जे युद्ध आहे या युद्धासंदर्भात एक तोडगा निघणं अपेक्षित होतं, पण त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे एक सकारात्मक चर्चा झालेले दिसून येत नाही. पण दोन्ही नेत्यांनी सांगितलं की आमचं अंडरस्टँडिंग जे आहे ते युक्रेनच्या वॉरच्या संदर्भात आहे, ही एक पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे. मग इक्विटी मार्केटच्या दृष्टीनं हा जो न्यूज आहे किंवा हा जो इव्हेंट सुरू आहे हा खूप महत्त्वाचा आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. जरी युद्ध थांबलेलं नसलं तरी या ठिकाणी तणाव कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे मला वाटतं की सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला पूर्ण एशियन मार्केट जे आहे ते पॉझिटिव्ह ओपन होणं आपल्याला अपेक्षित आहे आणि ग्रीन मोमेंटम येणं अपेक्षित आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ट्रम्पने एक खूप महत्त्वाचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं दिसून दिसून येते. चीनवरती अतिरिक्त टॅक्स लावणार नाही असंही देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर भारतासारख्या देशावरती जे ऑलरेडी टॅक्स लावलेले आहेत, त्याचबरोबर रशिया कडून भारत जे मोठ्या प्रमाणात इम्पोर्ट करतोय पेट्रोलियम प्रोडक्ट, या संदर्भात देखील थोडा वेळ घेऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे भारतासाठी हा एक तात्पुरता दिलासा आहे असं आपण म्हणू शकतो. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, रिस्क ऑफ मूड जो आहे या ठिकाणी कमी होताना तुम्हाला दिसून येतोय. त्यामुळे गुंतवणूकदारांचा मूड या ठिकाणी सुधारू शकतो. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं सेलिंग जरी थांबलं, बाईंग नाही आलं तरी चालेल, तरी देखील मार्केटसाठी ही खूप मोठी रिलीफ रॅली मे बी या आठवड्यामध्ये तुम्हाला बघायला मिळू शकते. आणि मला वाटतं की जर मार्केटमध्ये ह्या पॉझिटिव्ह मोमेंटमनं जर पिकअप पकडला तर डेफिनेटली मार्केट हायर साईडला मोठ्या प्रमाणात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरं मित्रांनो, मोदींनी G S T two point झिरोच्या संदर्भात जाहीर करत असताना जे स्टँडर्ड आणि मेरिट बेस्ड जे दोन स्लॅबची घोषणा केली ते खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. सध्या जर बघायचं झालं तर पाच टक्के असेल, बारा टक्के असेल, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के असे स्लॅब आहेत. आता हे स्लॅब कमी करून पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन प्रमुख स्लॅब ठरवले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता या ठिकाणी मेन गेम काय माहिती आहे मित्रांनो, अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्क्याचं जर शिफ्टिंग झालं तर या ठिकाणी मोठे टीव्ही असतील, एसी असेल, सिमेंट असेल, ऑटोमोबाईल या कंपन्यांना याचा खूप मोठा बेनिफिट होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज इन्शुरन्सवरती जो प्रचंड मोठा जीएसटी लावला जातोय, यामुळे इन्शुरन्स प्रोडक्टवरचा जीएसटीमध्ये जर कपात झाली तर डेफिनेटली ग्राहकांच्या खर्चामध्ये कमी येईल आणि दीर्घकाळामध्ये याचा डेफिनेटली फायदा होईल. दुसऱ्या बाजूला इन्फ्रास्ट्रक्चर आणि रिअल इस्टेट सेक्टरला देखील एक जबरदस्त बूस्ट मिळणं अपेक्षित आहे. सिमेंट स्वस्त होणं अपेक्षित आहे, रस्त्यांचा खर्च कमी येणं अपेक्षित आहे, त्याचबरोबर हाऊसिंगचा खर्च देखील या ठिकाणी का होऊ शकतो, या ठिकाणी कमी येऊ शकतो. आता मित्रांनो, या दोन ज्या न्यूज आहेत याचा भारतीय शेअर बाजारावरती सोमवारी कसा परिणाम होणार आणि मार्केट कसं रिॲक्ट करणार हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, शॉर्ट टर्मसाठी जर विचार केला तर एफ एम सी जी सेक्टरला याचा जबरदस्त बेनिफिट होताना दिसून येईल, ऑटोमोबाईल सेक्टरला याचा खूप चांगला बेनिफिट होताना दिसून येईल, सिमेंट असेल, रिअल इस्टेट असेल, त्याचबरोबर कन्झम्पशन स्टॉकमध्ये तुम्हाला सोमवारी जोरदार तेजी जी आहे ती बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर आता फेस्टिवल सीझन आला आहे, फेस्टिवल सीझनच्या पार्श्वभूमीवर जर जीएसटी कपात झाले तर कन्झम्पशन बूम जो आहे तो देखील आपल्याला येणं अपेक्षित आहे. त्यामुळं या आठवड्यामध्ये सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला निफ्टी आणि सेन्सेक्स या दोन्ही इंडेक्समध्ये आपल्याला ग्रीन ओपनिंग अपेक्षित आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, काही ब्रोकरेज हाऊस आहेत, या ब्रोकरेज हाऊसनी निफ्टीच्या संदर्भात जो काही व्ह्यू दिला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. निफ्टीमध्ये चोवीस तीनशे पन्नासच्या आसपास एक स्ट्रॉंग बेसचं फॉर्मेशन होताना दिसून आलंय. त्याचबरोबर याच ठिकाणी बुलिश इंगल्फिंग पॅटर्न देखील तयार झाला आहे. निफ्टी इंडेक्ससाठी इमिडिएट बेसिसवर जर रेझिस्टन्स बघितला तर तो ट्वेंटी डेमा फिफ्टी डेमा या ठिकाणी असलेला दिसून येतोय आणि ह्या दोन लेवल ज्या आहेत त्या चोवीस हजार चारशे चोवीस हजार आठशेच्या आसपास प्लेस्ड असलेल्या दिसून येतील. जर हा रेझिस्टन्स हायर साईडला ब्रेक झाला, या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती जर मार्केट सस्टेन होत असेल तर चोवीस नऊशे पन्नास पंचवीस दोनशे पंचवीस पर्यंत मार्केट काय करू शकतं, एक जबरदस्त शॉर्ट कव्हरिंग रॅली देऊ शकतं, असं जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसनं या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केटसाठीचा जो सपोर्ट आहे चोवीस हजार पाचशे पंच्याहत्तर hundred day exponential moving average खूप महत्त्वाचा आहे.
त्याचबरोबर मित्रांनो मार्केटसाठी अजून एक क्रुशल सपोर्ट जो आहे तो आहे चोवीस हजार तीनशे पन्नास. हे दोन सपोर्ट जर मार्केट होल्ड करत असेल तर डेफिनेटली मार्केटसाठी अजून एक स्ट्रॉंग बेसचं फॉर्मेशन होईल. आणि जर समजा काही कारणानं ह्या दोन बेसचं जर व्हायलेशन झालं मार्केटमध्ये तर डेफिनेटली मार्केट डाऊन साईडला चोवीस हजार आणि तेवीस पाचशे साठ पर्यंत देखील जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा अंदाज जो आहे तो जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसनं या आठवड्यासाठी वर्तवलेला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मित्रांनो या ठिकाणी ह्या ज्या दोन महत्त्वाच्या डेव्हलपमेंट झाल्या, एक आहे अमेरिका रशिया यांच्या संदर्भात जी काही चर्चा झाली आणि दुसऱ्या बाजूला जीएसटी. आता मित्रांनो ह्यामध्ये रिस्क काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर जीएसटीच्या अंमलबजावणीला उशीर झाला तर ग्राहक स्वतःची मागणी पुढे ढकलण्याची शक्यता नाकारतो. आता मित्रांनो मला एक वस्तू घ्यायची आहे, त्याचा जीएसटी सध्या अठ्ठावीस टक्के आहे, तो जीएसटी पाच टक्क्यावर येणार आहे किंवा अठरा टक्क्यावरती येणार आहे. मग मी काय करणार, पुढलं एक ते दोन महिनं जीएसटी कमी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी ती वस्तू खरेदी थांबवणार. म्हणजे याचा अर्थ काय झाला, या ठिकाणी जर जीएसटीचं अंमलबजावणी लांबणीवर पडली तर मार्केटमध्ये एक मंदीजन्य परिस्थिती देखील तयार होऊ शकते. कारण का ऑलरेडी आता चर्चेला सुरुवात झाली आहे, मोदींनी सांगितले बाबा जीएसटी कमी करणार, मग लोक जीएसटी कमी होणार आहे, त्यामुळे आज महाग वस्तू खरेदी करण्यापेक्षा स्वस्तामध्ये आपण काय करू, वस्तू उद्या खरेदी करू, त्यामुळे लोक मागणी कमी करण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं ह्याचं अंमलबजावणी ताबडतोब होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ट्रम्पने भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ्स लावलेले आहेत, तरी क्रूड ऑइल इम्पोर्टचा कॉस्ट जो आहे तो वाढलेला आहे आणि त्याच ठिकाणी रुपया जो आहे तो आपला या ठिकाणी वीक होताना दिसून येतो आणि यामुळे मे बी मार्केटमध्ये करेक्शन येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. ओव्हरऑल मित्रांनो या आठवड्यासाठी हा व्ह्यू आहे, या व्ह्यूनुसार तुम्हाला मार्केटमध्ये या आठवड्यासाठी प्लॅन करायचा आहे. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो आपला प्रोफेशनल ट्रेडर्स कोर्स आणि स्विंग ट्रेडिंग कोर्स आपण पंधरा ऑगस्ट निमित्त स्पेशल ऑफरच्या अंतर्गत पन्नास टक्के डिस्काउंटवरती घेऊन आलेला आहे. त्यामुळे आपलं Bazaarbull ॲप इन्स्टॉल करा आणि त्यातून चेकआउट करा. धन्यवाद, thank you.